tandulachibhakri सगळ्यांनाच आवडते, मात्र काहींना पीठ उकडता येत नाही, तर काहींना bhakri थापता येत नाही, तर काही जणांची bhakri उचलताना फाटते किंवा भाकरीला पोपडा येत नाही, bhakri मऊसूत होत नाही, तर काही जणांना तेल पाण्यावरच्या bhakri जमत नाही. तर आज आपण इथे पिठाला उकड न घेता अतिशय मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र tandulachibhakri याचीच रेसिपी बघणार आहोत. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी फक्त 1 कप तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तर विकतचं तांदूळाचं पीठ आहे, तुम्ही घरी तांदूळाचं पीठ बनवत असाल ते घेतलं तरी चालेल. जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये फक्त पाव चमचा मीठ टाकलेलं आहे. हे पाणी चांगलं उकळवून घेतलं. आता तांदूळाच्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आणि एका हाताने मिक्स करायचं आहे. पाणी गरम गरमच घालायचं आहे, पाणी थंड होऊ द्यायचं नाही. काही तांदूळाच्या पिठाला जास्त पाणी लागतं तर काही तांदूळाच्या पिठाला कमी पाणी लागतं. जर पीठ इथे तुम्हाला थोडंसं पातळ वाटलं तर आणखीन 1-2 चमचे तांदूळाचं पीठ याच्यामध्ये ॲड करायचं आहे. खूप ड्राय पीठ वाटलं तर आणखीन 1-2 चमचे गरम पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. आता पीठ गरम होतं म्हणून चमच्याने मिक्स करून घेतलं. पिठाला थोडं थंड होऊ द्यायचं, तोपर्यंत आपण तवा गरम ठेवणार आहोत. तर तवा गरम ठेवताना गॅसची फ्लेम हाय करायची नाही, मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला तवा गरम ठेवायचा आहे. पीठ थोडंसं थंड झालं की पीठ मळून घ्यायचं. हाताला तेल लावून पीठ मळू शकता. तेल लावल्यानंतर जास्त चटके बसतात म्हणून हात फक्त थंड पाण्यामध्ये बुडवायचे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ एकजीव झालं की हात स्वच्छ धुवून नंतर हाताला थोडंसं तेल लावायचं किंवा हाताची बोटं फक्त तेलामध्ये बुडवायचे आणि पीठ मळून घ्यायचं. तेल लावल्यानंतर तांदूळाचं पीठ अतिशय मऊ होत असतं, एकदम बटरसारखं तांदूळाचं पीठ तयार होत असतं. तेल लावल्यानंतर फक्त अर्धा मिनिटं या पिठाला मळून घ्यायचं. खूप तेल लावायचं नाही, फक्त 2-3 थेंब तेल मी इथे लावलेलं आहे. पीठ मळल्यानंतर जास्त वेळ हे पीठ ठेवायचं नाही, लगेच आपण bhakri बनवून घेणार आहोत. तर बघत असाल अतिशय मऊसूत असं पीठ झालेलं आहे. आता या पिठाचे 4 गोळे बनवून घेतलेले आहेत. बघा, जर bhakri करण्यासाठी जास्त वेळ लागत असेल तर बाकीच्या गोळ्यांवरती कपडा टाकून ठेवायचा किंवा एखादी प्लेट झाकून ठेवायची, म्हणजे तांदूळाचं पीठ जास्त थंड होत नाहीत आणि भाकरीसुद्धा छान होतात. तर इथे मी झाकण ठेवत नाही कारण मी पटापट bhakri बनवून घेत असते. तर ज्यांची bhakri पोळपाटाला चिटकते, ज्यांना bhakri जमत नाही ते या पद्धतीचा रुमाल घेऊ शकतात. रुमालावरती फक्त अर्धा चमचा पीठ घालायचं आणि इथे तांदूळाच्या पिठाचा गोळा घ्यायचा. प्रत्येक वेळेस पिठाच्या गोळ्याची मालिश करून घ्यायची, म्हणजे bhakri अजिबात तुटत नाहीत. तांदूळाचं पीठ मळताना खूप घट्ट देखील मळायचं नाही किंवा खूप सैलसर सुद्धा मळायचं नाही. आता वरच्या साईडला सुद्धा थोडंसं पीठ लावायचं. आता तुम्हाला लाटून जमत असेल तर लाटून किंवा या पद्धतीने थापून bhakri बनवू शकता. पोळपाटवरती बऱ्याच जणांची bhakri फिरत नाही, पोळपाटाला bhakri चिपकते किंवा bhakri उचलता येत नाही, ते या पद्धतीची bhakri बनवू शकतात. रुमालावरती अजिबात bhakri चिपकत नाही किंवा तुटत नाही. आता तुम्ही हाताने थापून घेऊ शकता किंवा या पद्धतीने लाटण्याने लाटूनसुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जी पद्धत सोयीची वाटत असेल त्या पद्धतीने bhakri लाटून घ्यायची किंवा थापून घ्यायची. तर बघा इथे bhakri मी थापूनसुद्धा घेतली आणि लाटूनसुद्धा घेतली. हाताने उचलता येत असेल तर हाताने उचलून घ्यायची हाताने उचलता येत नसेल तर रुमालच्या खालच्या साईडला या पद्धतीने हात घालून डायरेक्ट भाकरी तव्यावरती टाकू शकता. आता तवा गरम झालेला आहे. तव्याला इथे मी 2-3 थेंब तेल लावून घेते आणि भाकरीच्या पिठानेच मी हे तेल स्प्रेड करून घेतलेलं आहे. तर बघा, तेल लावल्यामुळे भाकरी आपल्या तव्याला चिटकत नाही आणि तवा काळासुद्धा होत नाही. तर बघा, मी डायरेक्ट रुमालाने भाकरी या तव्यावरती टाकून घेतली. आता गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. खूप गरम तव्यावरती भाकरी टाकायची नाही, नाहीतर भाकरीला लगेच बबल्स येतात. आता मी इथे भाकरीला पाणी लावून घेतलं. आपण पिठावरती भाकरी लाटलेली असल्यामुळे भाकरीला पाणी लावून घ्यायचं आणि बघा, तेल लावल्यामुळे भाकरी लगेच फिरत आहे. आता गॅसची फ्लेम मी अजून हाय केली नाही. हाय केली तर इथे लगेच पलटी केल्या केल्या भाकरीला मोठा असा फुगा येतो आणि तिथे भाकरी कच्ची राहते आणि भाकरी तव्यालासुद्धा चिटकते. तर हा रुमाल झटकून तुम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा वापरू शकता. आता भाकरी तव्यावरती टाकल्यानंतर अर्ध्या मिनिटाने गॅसची फ्लेम हाय करायची आणि 2 मिनटं भाकरीला खालच्या साईडने भाजून घ्यायचं. बघा, एकदम पांढरी शुभ्र आपली भाकरी इथे तयार झालेली आहे. पाणी लावलेला भागसुद्धा चांगला भाजला की मी भाकरीला पलटी केलं. गॅसची फ्लेम हायच ठेवलेली आहे. तवा चांगला गरम असला तरच भाकरी इथे फुगत असते. तर गरमागरम तव्यावरतीच भाकरीला पलटी करायचं आणि बघा, भाकरी एकदम टम्म फुगलेली आहे. छोटी मोठी तुम्हाला जशी जमत असेल तशी भाकरी बनवून घ्यायची. आता भाकरीला बघा, मी या पद्धतीने भाजून घेतलेला आहे. खूपसुद्धा भाकरीला भाजायचं नाही, नाहीतर भाकरी कडक होते आणि भाकरीचा कलरसुद्धा चेंज होतो. तांदूळाची भाकरी आहे, थोडी जरी भाजली तरी ती भाजली जाते. खूप देखील चपातीप्रमाणे दाबून दाबून या भाकरीला भाजण्याची गरज नसते. तर बघा, अतिशय पांढरी शुभ्र आपली भाकरी तयार झालेली आहे. आता पुन्हा गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि इथे मी एक व्हाईट पेपर घेतलेला आहे. ज्यांना रुमालावर जमत नसेल ते या पद्धतीने व्हाईट पेपर घेऊ शकतात. पुन्हा इथे पिठाची मालिश करून घ्यायची आणि पेपरवरती अर्धा ते 1 चमचा पीठ घालायचं. तर इथे बघा, पेपरला तांदूळाचं पीठ चिपकण्याची शक्यता असते, म्हणून खालच्या साईडला थोडंसं जास्तीचं पीठ घालायचं, नाहीतर खालच्या साईडला भाकरीला चेक करायचं. बऱ्याच वेळेस भाकरी पेपरला चिटकण्याची शक्यता असते. आता ही सुद्धा भाकरी तुम्हाला लाटून जमत असेल लाटून किंवा थापून जशी जमते तशी बनवून घ्यायची आणि यासुद्धा भाकरीला भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी सुरुवातीला थापून घेतलं, नंतर लाटून घेतलं. लाटताना खूप जोर द्यायचा नाही, वरच्यावर आपल्याला लाटायचं आहे. तर बघा, जर लाटताना भाकरीचा शेप बिघडला तर या पद्धतीने शेपसुद्धा तुम्ही व्यवस्थित करून घेऊ शकता, गोल भाकरी बनवून घेऊ शकता. तर ज्यांना पोळपाटवरती जमत असेल ते पोळपाटवरती करा, ज्यांना पेपर रुमालवरती जमत असेल ते रुमाल किंवा पेपरवरती करू शकतात. बऱ्याच जणांना तेल पाण्यावरची भाकरी जमत नाही, मात्र तांदूळाची भाकरी भरपूर आवडते, ते या पद्धतीने भाकरी बनवू शकतात. यासुद्धा भाकरी अतिशय मऊसूत होतात, पांढऱ्या शुभ्र होतात. तर बघा, इथे मी भाकरीचा शेप नीट करून घेतला, पुन्हा लाटूनसुद्धा घेतलं. सगळ्या बारीक सारीक टिप्स मी इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी सुद्धा घरात नेहमी याच पद्धतीने भाकरी बनवते, फक्त रुमाल पेपरवरती मी लाटत नाही, डायरेक्ट पोळपाटावरतीच लाटून घेत असते. आता परत तव्यावरती भाकरी टाकताना गॅसची फ्लेम लो ठेवायची, म्हणजे खूप गरम तव्यावरती भाकरी टाकायची नाही. भाकरी टाकल्यानंतर पाणी लावून घ्यायचं, खूप देखील पाणी लावायचं नाही आणि थोडीशी भाकरीला सुकू द्यायचं आहे. नंतर भाकरीला पलटी करायचं, पुन्हा 30 सेकंद किंवा 1 मिनटं थांबायचं आणि नंतर गॅसची फ्लेम हाय करायची. गरमागरम तव्यावरती जर भाकरी पलटी केली तर भाकरीला खालून फुगा येतो आणि भाकरी तव्याला चिटकते आणि तवासुद्धा खराब होतो आणि बाकीच्या भाकरी त्याच्यामुळे काळ्या होतात. तर बघा, उलटणी न लावता आरामात ही भाकरी फिरत आहे आणि अतिशय पांढरी शुभ्र भाकर तयार झालेली आहे. आता गॅसची फ्लेम हायच आहे आणि हाय फ्लेमवरतीच भाकरीला मी इथे फुगण्यासाठी पलटी केलेला आहे. तर बघत असाल ही सुद्धा भाकरी भरपूर अशी फुगलेली आहे. तर या पद्धतीने भाकरी भाजून बघा, बऱ्याच वेळेस भाकरी थापता येतात मात्र त्या व्यवस्थित भाजता येत नाहीत. हाय फ्लेमवरतीच ही भाकरी भाजून घ्यायची आहे. ही भाकरी भाजल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची, म्हणजे तवा थोडासा थंड होईल आणि नंतरच दुसरी भाकरी तव्यावरती टाकायची आहे. तर तुम्ही बघत असाल मी या भाकरीला किती अलटपलट केलेला आहे, तरीसुद्धा भाकरी कुठे फाटली नाही, जळालेली नाही. आता इथे तिसरी भाकरी मी डायरेक्ट पोळपाटवरती लाटून घेत आहे. पुन्हा पिठाची थोडीशी मालिश करायची आणि भाकरी इथे लाटून घ्यायची किंवा थापून घ्यायची. ज्यांना सवय आहे ते या पद्धतीने भाकरी बनवू शकतात. अजिबात भाकरी तुटत नाहीत किंवा काळ्या होत नाहीत. फक्त भाकरीचं पीठ मळताना गरमागरम पाण्यामध्ये पीठ मळायचं आहे, म्हणजे पिठाला चांगली उकड बसते आणि भाकरींना तडा जात नाही किंवा भाकरी चिरत नाही. तुम्ही बघत असाल थापताना सुद्धा भाकरी कुठेही चिरलेली नाही. तर बघा, खालच्या साईडने सुद्धा भाकरी अजिबात चिटकलेली नाही. फक्त पीठ खूप पातळ बनवायचं नाही, थोडंसं घट्टसरच तांदूळचं पीठ मळायचं आणि भाकरी थापून घ्यायची किंवा लाटून घ्यायची. तर बघा किती सुंदर तांदूळाची भाकरी इथे तयार झालेली आहे. प्लास्टिकला तेल लावून भाकरी लाटण्याचा प्रयत्न केला तर बघा बराच वेळेस प्लास्टिक फिरत नाही किंवा प्लास्टिकमध्ये भाकरी लाटता येत नाही. तर या पद्धतीने भाकरी बनवून बघा, अतिशय आरामात या भाकरी बनतात, अजिबात तुटत नाही. तर बघा आता हातावरती सुद्धा मी या भाकरीला उचलून घेतलेला आहे. पुन्हा थोड्याशा गरम तव्यावरतीच भाकरी टाकायची, भाकरीला पाणी लावायचं. थोड्याशा गरम तव्यावरती भाकरी टाकली तर पाणी लावताना चटकेसुद्धा बसत नाही. आता भाकरी सुकण्यासाठी पाणी लावल्यानंतर थोडा वेळ म्हणजे 5 ते 6 सेकंद गॅसची फ्लेम हाय करायची. भाकरी सुकली की लगेच पुन्हा गॅसची फ्लेम लो करूनच भाकरीला पलटी करायचं. पुन्हा अर्धा मिनटं थांबायचं आणि नंतर गॅसची फ्लेम हाय करायची आणि खालची साईड म्हणजे पाणी लावलेली साईड भाजून घ्यायची आहे. 1.5 ते 2 मिनटामध्ये पाणी लावलेली साईडसुद्धा भाजून होते. तरी ते मी लांबूनसुद्धा दाखवलेलं आहे मी कधी गॅसची फ्लेम हाय करते आणि कधी गॅसची फ्लेम लो करते. आता शेवटी गॅसची फ्लेम हायच ठेवायची आणि भाकरीला पलटी करायचं आणि बघा ही सुद्धा भाकरी फुगलेली आहे. तर मी इथे तुम्हाला सगळ्या भाकरी दाखवलेल्या आहेत आणि प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे की गॅसची फ्लेम कधी लो ठेवायची आणि कधी हाय करायची. तर बघा ही सुद्धा भाकरी अतिशय फुगलेली आहे आणि मऊ लुसलुशीत तर झाली, त्याच्याबरोबर व्हाईटच झालेली आहे. तुम्ही बघत असाल 3 भाकरी झाल्या तरीसुद्धा अजून आपला तवा खराब झालेला नाही. आता ही भाकरी काढून घेतली आणि आता बघा मी चौथी भाकरी या तव्यावरती टाकलेली आहे.
जेवढं आपण पीठ मळलं तेवढ्या पिठामधून 4 भाकरी तयार झालेल्या आहेत. आता हिलासुद्धा पाणी लावून पलटी केलं. बऱ्याच वेळेस हाताने भाकरी फिरवता येत नाही किंवा भाकरी तव्याला चिटकते, अशा वेळेस उलटणीने भाकरी काढून घ्यायची. बघा बरेच जण डायरेक्ट गॅसवरती भाकरी भाजतात, तर गॅसवरती सुद्धा शेवटची भाकरी भाजून दाखवत आहे. तर गॅसवर भाजल्यानंतर सुद्धा ही भाकरी बघा फुगलेली आहे, पांढरी शुभ्र आहे आणि अतिशय मऊसूद झालेली तर आहे, शिवाय भरपूर असा पोपडासुद्धा तिला आलेला आहे. तर बघा अतिशय पांढरी शुभ्र ही सुद्धा भाकरी झालेली आहे. जास्त वेळ गॅसवर ठेवायचं नाही, फक्त अर्धा मिनिटामध्येच ही भाकरी फुगून तयार होते. तर चारही भाकरी मी तुम्हाला दाखवल्या, इथे पाटीमध्ये काढून घेतलेल्या आहेत. भाकरी बघा किती पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. गॅसवरती भाजलेली भाकरीसुद्धा अतिशय पांढरी झालेली आहे. तर बघा किती मऊ या भाकरी आहेत. तेल पाण्यावरची भाकरी जमत नसेल तर या पद्धतीने रुमालावरती किंवा डायरेक्ट पोळपाटावरती भाकरी थापून बघा किंवा परातीमध्ये थापून बघा. अतिशय पांढऱ्या शुभ्र मऊ लुसलुशीत या भाकरी तर झालेल्याच आहेत. तर बघा यांना पोपडासुद्धा किती आलेला आहे. एक भाकरीचा मी तुम्हाला इथे पोपडा काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की आतमध्ये सुद्धा भाकरी कशा झालेल्या आहेत. तर बघा पूर्ण भाकरीचा इथे पोपडा मोकळा झालेला आहे आणि अजिबात कडक भाकरी झालेली नाही. आणि भाकरीला कलरसुद्धा बघा किती छान आलेला आहे. बऱ्याच जणांना पिठाला उकड घेता येते, मात्र भाकरी भाजता येत नाही. तर इथे मी बराच वेळेस सांगितलेलं आहे की गॅसची फ्लेम कधी हाय करायची आणि कधी लो करायची. आता इथे जी आपण गॅसवरती भाजलेली भाकरी आहे तिलासुद्धा पोपडा आला की बघूया. तर बघा हिलासुद्धा भरपूर पोपडा आलेला आहे, मात्र मी सगळा इथे काढला नाही. सगळ्याच भाकरी अतिशय पांढऱ्या शुभ्र मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. नक्की या पद्धतीने भाकरी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.